नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. आपले शिमला मिरची उत्पादक जे शेतकरी आहेत यांनी आपल्या उत्पादनात जर वाढ करायची असेल आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवायचे असेल तर त्यांनी आपल्या JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं नक्कीच वापरायला पाहिजेत. त्याच्यामध्ये आपल्या पिकामध्ये अधिक फुलधारणा होण्यासाठी तसेच आपल्या पिकामध्ये जी काही होणारी अपरिपक्व फुलांची आणि फळांची गळ आहे ही थांबवण्यासाठी आणि पिकामध्ये जो काही मावा, थ्रिप्स येतोय त्याच्यामुळे आपल्या पिकाचे नुकसान होतंय याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी आपण JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरायची आहेत. याच्यामध्ये कंपास हे 50 मिली, कडूराज 30 मिली, M 45 हे 30 ग्रॅम, वॉलेट म्हणजे स्टिकर हे 15 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला आपल्या शिमला मिरची या पिकावरती करायची आहे. याचे रिझल्ट अतिशय छान येतात. म्हणजे काय की आपल्या पिकामध्ये फुलधारणा चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल, तसेच अपरिपक्व फुलांची फळांची गळ आहे ही कमी होईल आणि पिकावर जो काही मावा आणि थ्रिप्स येतो याच्यावरतीही आपल्याला तिथे नियंत्रण मिळू शकेल.